लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
इन्फिनाईट बिकॉन आणि सिस्पे अशा विविध कंपन्यांमार्फत मुख्य आरोपी नवनाथ आवताडे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं राज्यभरातील हजारो नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप असून या प्रकरणी श्रीगोंदा, नगर, पुणे आदी ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. या आरोपींना तातडीनं अटक करून गुंतवणूकदारांना न्याय मिळावा या मागणीसाठी पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी श्रीगोंद्याच्या तहसीलसमोर उपोषण सुरू केलं होतं. भर पावसात सुरू असलेल्या उपोषणाची दखल श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी घेतली. त्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन म्हस्के यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर म्हस्के यांनी उपोषण तात्पुरतं स्थगित करण्याची घोषणा केली आहे.
उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. या दोन दिवसामध्ये गुंतवणूकदारांनी जवळजवळ पा माझ्याकडं पाचशे लोकांनी आपली नावं नोंदवली आहेत आणि त्यांनी त्यांचा आपले किती गुंतवणूक आहे हे सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. न त्यानंतर सुमारे तेरा ते चौदा कोटीच्या पर्यंत आकडा आज माझ्या अंदाजे मला दोन दिवसामध्ये या ठिकाणी समजलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ बारा आरोपी या ठिकाणी झालेले आहेत. त्यातले फक्त दोन आरोपी अटक आहेत. या आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला राहिलेल्या आरोपींना तातडीने अटक करावी. यामध्ये अजून सात आरोपी होण्याची शक्यता, वाढण्याची शक्यता दाट आहे. या दोन दिवसामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. त्याचबरोबर या गुन्हेगाराचा गुन्हेगारांशी ज्यांचा ज्यांचा संपर्क होतोय त्यांना सुद्धा तपासासाठी ताब्यात घेण्याची गरज आहे आणि त्याच्यातून बरेच काही या ठिकाणी आरोपी अटक होऊ शकतात आणि त्यांची नावं मी या ठिकाणी पोलिसांना देणार आहे. त्याचबरोबर ज्या गुन्हेगारां जे गुन जे जे गुन्हेगार सध्या सिद्ध झाले आहेत त्यांची प्रॉपर्टी विकण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्यांची मालमत्ता तरी त्यांची मालमत्ता विकू नये याकरता कलेक्टरला भेटून निवेदन देणार आहे आणि जे हे प्रॉपर्टी घेणार आहे त्यांना सुद्धा सह सहगुन्हेगार करण्यात यावं ही एक आपली मागणी आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या चाळीस कंपन्या स्थापन झालेल्या आहेत. त्या कंपन्याची यादीसुद्धा मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आणि संबंधिताला देणार आहेत. त्यामध्ये या चाळीस कंपन्यांनी काय काय व्यवहार केलेला आहे, त्याच्याशी कोणाकोणाचे संबंध आहे ते सुद्धा त्या ठिकाणी उघडकीस व्हावेत, हा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. जे काही व्यवहार झालेले आहेत ते व्यवहार सुद्धा तातडीने रद्द करण्यात यावेत रद्द करण्यात यावेत. तसा त्याचबरोबर जे आरोपी कोणत्याही ह्या आरोपींना कोण राज आश्रय देते आणि कोणाच्या राज आश्रयाने हे आरोपी बाहेर आहेत याची सुद्धा चौकशी होण्याची गरज आहे. या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता दाट आहे आणि व्याप्ती वाढल्यानंतर हा गुन्हा एस आय टीकडे वर्ग करण्यात यावा आणि एस आय टीकडून तो ईडीकडे वर्ग कसा होईल या संदर्भात सुद्धा प्रयत्न करण्याची प्रयत्न करणार आहे. या सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करता येते का या संदर्भात सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. या वरील सर्व बाबीबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांना सुद्धा माझी भेटण्याची तयारी आहे आणि लवकरच त्यांच्याशी मी संपर्क वेळ घेऊन त्यांना भेटणार आहे. या सर्व घटनेचं मी आर्थिक तज् या सर्व आर्थिक व्यवहारामध्ये आर्थिक तज्ज्ञाचा सल्ला घेऊन उद्याच्याला त्या ठिकाणी आपल्याला याचिका दाखल खाजगी याचिका दाखल करता येते का आणि त्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करून जमलं तर लोकहितासाठी आपण याचबरोबर न्यायालयीन लढाईसुद्धा लढणार आहोत आणि त्याकरता लवकरच या गुंतवणूकदाराची मीटिंग बोलवणार आहे आणि त्या मीटिंगमधून आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहे. गेल्या दोन दिवसात ज्यांनी संपर्क केला आहे त्यांची यादी आलेली आहे, त्यांचे मोबाईल नंबर आले आहेत, त्यांच्याचा संपर्क करून अजून त्यांच्यावर काय जबाबदारी टाकून आम्ही एक ग्रुप तयार केला आहे गुंतवणूकदाराचा, त्याच्या माध्यमातून अजून या ठिकाणी अनेक लोक सहभागी होतील आणि त्याप्रमाणे पुढील आंदोलन आणि पुढील ही दिशा ठरवली जाणार आहे. आज पावसाचं वातावरण सकाळपासून असल्यामुळं बसणं या ठिकाणी शक्य नाही आणि त्यामुळं पोलीस प्रशासन काल पी आयने येऊन चर्चा केली, कायदेशीर बाबी काही त्यांनी आपल्या पुढं मांडल्या आणि अजून काही अडचणी आहेत आणि त्यामुळं गुन्ह्याची व्याप्ती वाढणार आहे आणि त्या संदर्भात आम्हाला सहकार्याची गरज आहे आणि त्यांना ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टीसुद्धा आपण या ठिकाणी पुरवणार आहोत. एक वकील नेमणार आहोत आणि वकिलाच्या माध्यमातून या गुंतवणूकदारांना न्याय देण्यासाठी इथून पुढची लढाई लढणार आहोत. आजचं उपोषण या ठिकाणी आम्ही स्थगित करत आहोत. कोणाच्या आश्वासनावर नाही, कोणाच्या पत्रावर नाही आणि त्या ठिकाणी कोणा विश्वास ठेवून नाही. आता ही जनतेची लढाई आहे आणि गुंतवणूकदाराची लढाई आहे. गुंतवणूकदार जर बरोबर आले ही लढाई शेवटपर्यंत लढणार.
सोमवारी चौदा जुलैला उपोषण स्थगित केलं गेलंय. दरम्यान उपोषणस्थळी विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचे पदाधिकारी तसेच फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी या आंदोलनाला मोठा पाठिंबा लाभला. राजेंद्र म्हस्के यांनी सांगितलंय की हे उपोषण तात्पुरतं स्थगित केलं असून आंदोलनाची पुढील दिशा लवकरच जाहीर केली जाईल. जोपर्यंत गुंतवणूकदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही, असंही म्हस्के यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.